नमस्कार भावांनो बहिणींनो, आज मी बनवणार आहे मच्छीची भाजी. पा मच्छी धुवून घेतली. आणि भावांनो बहिणींनो, आभाळ हे येले म्हणून जास्त लाईट नाही. आता हे संध्याकाळचा टाइम आहे, मच्छीची भाजी बनवायला लागले. हे कढी पत्ता आहे दारातलाच आपल्या, लसूण आणि अद्रक ठेशेले पा. याच्यात अख्खा मसाला आहे, तुम्हाला काय मसाला काढताना दाखवला नाही. अख्खा मसाला, खोबरं, वाळली मिरची, हरभऱ्याची डाळ, खसखस, धने एवढं साहित्य घेतलं नाही, मसाला काढून घेतलाय. आता आपण मच्छीची रेसिपीच करायला सुरुवात करते. आता भाजी बनवते, गावाकडची टाईपची भाजी बनवायला लागली, आमच्याकडे बनवते तशी. मच्छीच्या भाजीला थोडं तेल शिल्लक पाहिजे, मग मच्छीची भाजी चांगली बनती भावांनो बहिणींनो. आता मी करते आता गॅस चालू. भावांनो बहिणींनो, तुम्हाला किती दिवस झाले आता मी काय एवढी रेसिपी दाखवत नाही, माझा चेहरा पण काय तुम्हाला दाखवला नाही. आता इकडं कसं आहे, लेकरं बाळ आहेत, मग त्याच्यामुळं मग लेकरं एवढं काढतेत ना. आता घरातले कामं असते, आईला यायला कामं होत नाही, त्याच्यामुळं मग कामं करावं लागते. हा पा गरम मसाला गावाकडे आल्लक आल्लक भेटते. आता एवढे मसाले टाकणार आहे. एव्हरेस्ट मसाला आहे, हे मिरची पावडर आणि परवीन मसाला येतोय ना तो टाकणार आहे मी थोडासा.
ओळखत नाही का?
जिरं गिरं नाही टाकायचं आपल्याला मच्छीच्या भाजीत, काय जिरं गिरं लागत नाही. थोडासा कढीपत्ता टाकायचा. आता हे आईनं अंगणातच कढीपत्ता लावले, मग मी एक पत्ता आणला याचा तोडून. तेल गरम झाल्यावर मग टाकीन. आता अजून पोळ्या गिळ्या राहिल्यात, पण आता भाजीचीच रेसिपी दाखवायला लागली. अजून काय तेल गरम नाही झालं भावांनो बहिणींनो. तेल गरम झाल्यावर आता हरसू काय मच्छीची भाजी खात नाही, छकू खात नाही, हरसूचे पप्पा खात नाही. आम्हाला माझ्या भावाचे दोन लेकरं, तर आमची परी नाही खात, आमची चिऊ खाती का नाही ते पण माहिती नाही, खाती का नाही तर खासून बा ती काय खाणार नाही.
खाती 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 व खाती खाती व मैं.
मै आजी मै बाबा आई आणि आम्हीच बनवणार एवढे जण. चार जणांसाठी मच्छीची भाजी बनवायची आणि हरसूच्या पप्पासाठी आणि हा छकूसाठी त्या तीन चार जणांना उडदाची डाळ बनवणार आहे. ती काय रेसिपी तुम्हाला दाखवणार नाही भावांनो बहिणींनो मी. तेल गरम होत नाही, कढई जड आहे तिले.
आणि भावांनो बहिणींनो आठ नऊ वर्ष झाले मी मच्छी खायला नाही. म्हणजे याच्या पप्पाला ते म्हणते बाप्पा म्हणले मशाळ वास येतोय घरात, मग मी मच्छीची रेसिपी काय आहे असं तसं बनवत नसते. याचे पप्पा खात नाही, हरसू खात नाही, मग मी गावाकडे आल्यावर मच्छी असं खात असते. आई म्हणलं आई आज आपल्याला मच्छी घे. आणि मग आता मी चार म्हणजे किती वर्ष झाले मी मच्छीची भाजी बनवेल नाही, म्हणलं आज मीच बनवते आई माझ्या हातची. तिकडचे काय कोणीच मच्छी खात नाही. कढीपत्ता भांडणं करू नका रे भावांनो बहिणींनो. लेकरं पण लय टेन्शन देतात गावाकडे आल्यावर, लय धिंगाणा करतात माझ्या भावाचे लेकरं. तरी दोन फिल्टर रिटर्न दोन पोरी इथं येत्या, लय टेन्शन देतात, भांडणं करते सगळेजण. आता अद्रक हे टाकलंय. भैया मी भाजीची रेसिपी बनवायला लागले, जा ना तिकडे खेळा ना. फिरवून द्यायला लागले भावांनो बहिणींनो. मी लसण अद्रक टाकले, आता कढीपत्ता टाकेले. मच्छीला कढीपत्ता नक्की टाकायचा, मस्त लागतंय. तुम्हाला आवडली तर टाकायचा, नाही तर नाही टाकायचा भावांनो बहिणींनो. आणि असं पण भावांनो बहिणींनो मग काय रेसिपीचं चॅनल नाही, पण घरी रो दर दिवस काय हेडो टाकावं काय टाकावं, मग मी तुम्हाला असं तसं दाखवत असते. आता हे लाल झाल्याच्या नंतर मग हे मसाला टाकीन याच्यात. भावांनो बहिणींनो नक्की सांगा कशी वाटती, कोणा कोणाला आवडती मच्छीची भाजी. बनल्यावर तुम्हाला तर सगळं दाखवणारच आहे मी रेसिपी. आता हे लसण हे टाकेल, आता लाल झालाय भावांनो बहिणींनो. आता टाकायला लागले मी मसाला, अख्खा मसाला काढून घेतेले तर. आणि गावाकडची रेसिपी भारीच वाटती भावांनो बहिणींनो. काही जर असलं तर चांगलं लागतंय खायला. किती दिवस झाले आता बनवेल नाही मच्छीची भाजी. म्हणलं आज मस्तच लगेच तरीची भाजी बनवा म्हणलं आज मच्छीची. मच्छी चिकन हे बनवलं ते खात नाही तर लय कुटाने आहेत भावांनो बहिणींनो, आल्लक आल्लक बनवावं लागतंय.
थोडा लाल होऊ देऊ आपण मसाला तळल्याला गेल्यावर, मग भाजी मस्त होती चविष्ट. हळद टाकली. आता हे परवीन मसाला टाकते थोडा. आणि भावांनो बहिणींनो हे परवीन मसाला आहे पहा, आता टाकायला लागले. आमच्या मसाल्याचा आम्ही सगळे जास्त मसाला खात असतो आणि बाबांनाही जास्त मसाला आवडत, बाबाच्या छातीत दुखतंय, मसाले खाल्ले जळजळ होते, त्याच्यामुळं मग जास्त मसाले वापरत नसतो आम्ही जास्त भाजीत. जेवढे आपल्याला लागले तेवढे घ्यायचे भावांनो बहिणींनो. आता मी टाकायला लागले पाणी. आता या मसाल्यात गाठी होऊ नये म्हणून फिरवून देऊन घ्यायला लागले. भावांनो बहिणींनो आज काय शेतात गेलो नाही आम्ही, बाबा जायलेत पाणी द्यायला, उद्या जाईन मी आता. पाणी टाकते भावांनो बहिणींनो, पा कशी तरी आली आपल्या मसाल्याला. आमच्या छकूच्या हातची पण रेसिपी दाखवीन तुम्हाला मी आता, पण आमची छकू कॅमेऱ्याच्या सामने येतच नाही, फोनाच्या मधात येत नाही भावांनो बहिणींनो. ती ती म्हणते मी नाही दाखवणार मम्मी, डबल माणसानं काहून नाही दाखवली ताई. आपल्याला काय जास्त भाजी बनवायची नाही भावांनो बहिणींनो, कोणी खाणार नाही. जा रे बाई, धिंगाणा करता, मला बनवू द्या स्वयंपाक थोडं शांततेनं. भावांनो बहिणींनो सुरतलं हर्षू शाळेत असतोय तर काय एवढं टेन्शन नसतंय आणि तो काय धिंगाणा करत नाही. आमचे हे लेकरं धिंगाणा करतात गावाकडचे. बस झाली भावांनो बहिणींनो, आपल्याला काय जास्त भाजी बनवायची नाही आज, जास्त कोणी खाणार नाही. कढीपत्ता पाय कसा आलाय वरी. आता आपण थोडंसं मीठ टाकू चवीसाठी, पहिलं तर घेतेलच हे, पण आळणी पाहिलं ते आळणी आहे भाजी थोडी.
उकळा येऊ देते भावांनो बहिणींनो भाजीला. भावांनो बहिणींनो भाजी बनल्यावर दाखवते मी तुम्हाला. आता अजून काय उकळी आली नाही भाजीला. टाकायला लागली आता पा उकळी आली भाजीला. आधी मच्छीचे मुंडके ते होऊ देते थोडे काहीतरी. आधी आपल्याला हे भाजीतले मच्छीचे मुंडके टाकायचे. पा कसा कलर आलाय आपल्या मच्छीच्या भाजीला. भावांनो बहिणींनो पा आपल्या मच्छीची भाजी बनवली. चिव जवळून दाखव भावांनो बहिणी, पा कशी बनली भाजी नक्की सांगा कमेंट मध्ये मच्छीची. आता हरसूल यायला, आता ही बनवताना काय तुम्हाला दाखवणार नाही, ते खात नाही मच्छी. बाय भावांनो बहिणींनो, भेटते उद्याच्या हेडोमध्ये.